नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील भंडारदरा हे धरण पूर्णतः भरले असून या धरणातून पाणी ओसंडताना आपल्याला बघायला मिळत आहे. हे भंडारदरा धरण विल्सन डॅम या नावाने देखील ओळखले जाते. विल्सन डॅम या नावाने हे धरण यामुळे ओळखले जाते की ब्रिटिशकालीन या धरणाची निर्मिती झाली असून त्यामुळे या धरणाला विल्सन डॅम असे देखील म्हणतात. त्याचबरोबर प्रवरा या नदीवर हे धरण बांधण्यात आले असून प्रवरा या नदीला महाराष्ट्रातील अमृतवाहिनी नदी देखील म्हटले जाते. पर्यटनासाठी भंडारदरा हे धरण अत्यंत प्रसिद्ध असून हे धरण भरल्यामुळे खालील भागातील पाण्यामध्ये या धरणातून पाणी आता सध्या सोडण्यात येत आहे.